दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा मिलिंद भोई फाउंडेशनच्या वतीने रंगबरसे दोन हजार पंचवीस चं आयोजन करण्यात आलं. विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या मान्यवरांसोबत विशेष मुलं या ठिकाणी रंगपंचमी होळी खेळताना पाहायला मिळतात. माझ्याबरोबर स्वतः मिलिंद भोई आहेत. सर, काय सांगाल, इतकी वर्ष झाली अविरतपणे तुम्ही हे काम करता,
मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघू शकता मुलांचा उत्साह आणि आनंद किती आहे. मला असं वाटतं या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद ही जगातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. त्यांना खेळताना बघून आम्ही आमची दुःख विसरतो आणि वर्षभर आम्हाला काम करण्यासाठी सकारात्मक ऊर्जा मिळते.
ही मुलं नेमकी कुठून कुठून येतात आणि त्यांचं सगळं त्यांना बोलावता कसं?
याच्यामध्ये विशेष मुलं आहेत, मतिमंद मुलं आहेत, रेल्वे प्लॅटफॉर्मवर फुट पॉलिश खाणारी मुलं आहेत, बंबारांचा खेळ करणारी मुलं आहेत, देवदासी भगिनीची मुलं आहेत. हा सगळा क्लास दरवर्षी इथे खेळायला येतो.
अ, नेहमी आपण असं म्हणतो की बुरा ना मानो होली है, होळी असा रंग आहे की सगळे एकत्र येऊन खेळतात. तुम्ही सगळ्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
नक्कीच माझ्याबरोबर मिलिंद भोई होते. अतिशय आनंदाच्या भरात आपण बघतोय की मिलिंद भोई फाउंडेशन तर्फे अ, धुलिवंदनाचं आयोजन करण्यात आलंय. आपण मागेही बघू शकतो, विशेष मुलं आहेत, देवदासी आहेत, मतिमंद मुलं आहेत, काही कॉलेजचे शाळेचे विद्यार्थी आहेत. अनेक ठिकाणून लोक या ठिकाणी येऊन रंगपंचमीचा उत्साह साजरा करत असतात, धुळवड साजरी करत असतात. तशीच धुळवड आजही साजरी केली जात आहे. सगळ्या रंगांमध्ये सगळे जण न्हावून निघालेले पाहायला मिळतात आणि अतिशय उत्साहाच्या भरात नाचून गाऊन आनंद साजरा करत मिलिंद भोई फाउंडेशन तर्फे रंगबरसे दोन हजार पंचवीस साजरा होताना पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.